नमस्कार, माझे नाव Tanishka Dilip Salunke. मी इयत्ता सातवीत शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा बौर, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आज मी इथे अठ्ठावीस फेब्रुवारी या दिनानिमित्त आपल्या भारताची वैज्ञानिक प्रगती याबद्दल माझे मत मी इथे मांडते. दोन हजार चौदा सालातील चोवीस सप्टेंबर हा सोनेरी दिवस भारताच्या इतिहासामध्ये मंगल अक्षरात कोरला जाईल. याच दिवशी भारतमातेच्या वैज्ञानिकांनी दैदिप्यमान इतिहास घडवून आणला. याच दिवशी भारताचे मंगळयान चंद्राच्या कक्षेत शिरले आणि जगभर जल्लोष केला गेला. यशस्वी प्रयत्नानंतर मंगळाच्या कक्षेत प्रवेश करणारा भारत हा चौथा देश ठरला. हे हा हा विजय एका गोष्टीमुळे अधिक सुवर्णमय झाला. ती गोष्ट म्हणजे भारताच्या शास्त्रज्ञांनी पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळवले. म्हणून पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत यशस्वी प्रवेश करणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. अन्य देशांना पहिल्याच प्रयत्नात हे यश प्राप्त झाले नाही. तमाम भारतीयांनी मिठाई वाटून, फटाके वाजवून, ढोलताशांच्या गजरात एखाद्या सणाप्रमाणे ही ऐतिहासिक विजयाची घटना साजरी केली. विज्ञाननिष्ठ बलशाली भारत घडविणे हे भारतविधाते पंडित जवाहरलाल नेहरू यांचे स्वप्न होते. भारताचे हे वैज्ञानिक क्षेत्रातले यश एकाएकी एका दिवसात किंवा एका प्रकल्पात प्राप्त होते असे नाही. ह्याची पायाभरणी भारत स्वतंत्र झाला आहे तेव्हापासूनच सुरू झाली आहे. अनेक जाती, धर्म, प्रांत, पंथ, भाषा या भिन्न घटकांनी भारतीय समाज घडलेला आहे. जोडीला पराकोटीचे अज्ञान, दारिद्र्य होतेच, पण या पार्श्वभूमीवर भारताला प्रगतीच्या मार्गावर नेणे हे एक आव्हान होते. पंडित नेहरू आणि त्यावेळेचे अन्य भारतीय नेते यांनी हे आव्हान पेलले आणि पराकोटीचे प्रयत्न करून भारताला वैज्ञानिक प्रगती घडवून आणली. या भारताची वैज्ञानिक प्रगती फक्त प्रयोगशाळेत प्रयोग करून साध्य होत नाही. त्यासाठी सर्व जनतेमध्ये विज्ञाननिष्ठ मनोभूमिका तयार होणे आवश्यक असते. याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोलाची कामगिरी पा पार पाडली आहे. विज्ञानाला मोठा अडथळा असतो तो जात, धर्म, प्रांत, पंथ इत्यादी बाबतचा दुरभिमान आणि अज्ञान यांसारख्या समाज घडविणारी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली. नेहरूंनी उच्च तंत्रवैज्ञानिक शिक्षण I I टीची एकोणीसशे पन्नास सालीच स्थापना केली.
आज विज्ञान आज ह्या विज्ञानाच्या युगात I I टीतून बाहेर पडलेले तरुण भारताचे नाव उंचवताना दिसत आहेत. स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा उपासमारीत जगणारा भारत आज या बाबतीत सुद्धा स्वयंपूर्ण झालेला आहे. इतक्यावरच भारत थांबला नाही, तर आज साऱ्या जगाची तहानभूक भागविण्यासाठी धान्य इतर देशांना निर्यात करतो. भारताला संशोधनासाठी व माहिती तंत्रज्ञानाच्या विकासासाठी महासंगणकाची गरज होती. अमेरिकेने या अमेरिकेने याबाबत मदत करण्यास साफ नकार दिला. तेव्हा ईर्षेला पेटून भारतीय शास्त्रज्ञांनी डॉक्टर विजय भाटकर यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली परम दहा हजार हा महासंगणक तयार करण्यात आला. त्यानंतर परमपद्म हा महासंगणक तयार करण्यात आला. तो परमपेक्षा शक्तिशाली आहे. आता आपण अन्य देशांना आपले महासंगणक पुरवतो. दोन हजार तीन साली आपल्या भारतीय शास्त्रज्ञांनी आपल्या तळहाता एवढा आपल्या खिशात मावणारा सिम्प्युटर हा संगणक निर्माण केला. आता तो भारतभर लोकप्रिय ठरला आहे. आज या या विज्ञानाच्या युगात भारतीय शास्त्रज्ञ आपले भारतीय शास्त्रज्ञ अधिराज्य गाजवत आहेत. वैद्यकीय क्षेत्रात झालेल्या प्रगतीने तर जगाचे डोळेच दिपवून गेले आहेत. जगभरातून वैद्यकीय उपचारांसाठी इतके लोक भारतात येत आहेत की मेडिकल टुरिझम ही एक वेगळीच शाखा उदयास आली आहे. इ इतर लोकांना तुमच्याबद्दल ईर्ष्या वाटू लागली की बेशक समजा तुम्ही मोठे बनला आहात. याच न्यायाने आजच भारत जगात एक महान देश बनला आहे. धन्यवाद.